उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर थोडंसं चेंज म्हणून तुम्ही हे उपवासाचे कुरकुरे नक्की बनवून ठेवू शकता. उन्हाळी वाळवणामध्ये हे बनवून ठेवायचे आणि अगदी वर्ष ते 2 वर्ष हे अजिबात खराब होत नाही. बनवायला अतिशय सोपे आहे आणि खायला म्हणाल तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग कसे बनवायचे हे उपवासाचे कुरकुरे ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर एक वाटी साबुदाण्यापासून हे आज आपण कुरकुरे तयार करणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही हेच प्रमाण दुप्पट घेऊन सुद्धा हे कुरकुरे बनवून ठेवू शकता. तर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता वाटीने आपल्याला ह्याकरता मोजून घ्यायचा आहे, कारण पुढे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. यासाठी घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने आपल्याला साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर हा स्वच्छ धुवून अगदी चमच्याभर पाणी वर राहील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि 3 ते 4 तासासाठी किंवा रात्रभरासाठी तुम्ही हा भिजवून घेऊ शकता. साबुदाणा छान भिजलेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता अगदी त्याच वाटीने इथे मी 3 वाटी पाणी घेणार आहे. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला अगदी खळखळून उकळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की जो भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर इथं माझं पाणी छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा आहे तो आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता हे छान एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून जो साबुदाणा आहे छान असा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि हा साबुदाणा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरती. आता हा साबुदाणा जोपर्यंत शिजत आहे ना तोपर्यंत यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर जो बटाटा आहे तो किसून घेऊया. तर इथे मी बरोबर 5 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्राम एवढे हे बटाटे आहे.
तर आता हे
उकडलेले बटाटे आपल्याला छान किसणीने किसून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा सांगताय, हे कच्चे बटाटे नाही तर हे बटाटे उकडलेले आहे. तर उकडलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. किसणीने छान किसून घेऊया, जेणेकरून यामध्ये काही गाठी आणि गुठळ्या राहणार नाही. तर सर्व बटाटे मी किसून घेणार आहे. त्यानंतर आता साबुदाणा सुद्धा इथे आपला शिजत आलेला आहे, छान असा फुललाही आहे आणि अगदी काचेसारखा पारदर्शक दिसत आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये जो उकडलेला बटाटा आपण किसून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. बस एवढीच कृती आपल्याला करायची आहे, यापेक्षा जास्त काही साहित्य आपल्याला यामध्ये लागत नाही. अतिशय साधी, सिंपल आणि एकदम सोपी ही रेसिपी आहे. फक्त यामध्ये आपल्याला सुके मसाले आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये अजून काहीही ॲड करायची गरज नाही. आता हा साबुदाणा ह्या बटाट्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी जोपर्यंत हे मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता जेवढं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी अचूक आहे. यापेक्षा कुठलंही बटाटाही जास्त वापरू नका आणि साबुदाणाही जास्त वापरू नका, नाहीतर दोघांचंही मेजरमेंट बिघडेल आणि आपले जे कुरकुरे आहे ते व्यवस्थित होणार नाही. त्यानंतर इथे मी सुक्या लाल मिरच्या थोड्याशा अशा कुटून घेतलेल्या आहे किंवा लाल मिरची पावडर तुम्हाला यामध्ये वापरायची असेल तर ती वापरू शकता किंवा इथं हिरवी मिरची आणि जिरंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे लाल मिरची पावडर आणि मीठ आपल्याला सर्वात शेवटी घालायचे आहे, कारण लाल मिरची पावडर जर आपण अगोदरच वापरली ना तर आपले जे मिश्रण आहे जास्त डार्क रंगावर येईल आणि ते दिसताना जास्त छान दिसणार नाही. त्यामुळे अगदी हे मिश्रण शिजत शिजत आलं की त्यानंतरच आपल्याला सर्वात शेवटी ही चिली फ्लेक्स किंवा कुटलेल्या लाल मिरच्यामध्ये वापरायचे आहे. तर आता हे मिश्रण ह्या पद्धतीचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल हे मिश्रण आता व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. एवढं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे आणि आता हे लगेचच आता रेडी झालेलं आहे. आता कुरकुरे बनवायला घेऊया. तर इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही एखादी मिठाचं जे पॅकेट असतं किंवा दुधाचं पॅकेट असतं त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण भरायचं आहे आणि मस्त असे कुरकुरे तयार करायचे आहे. तर आता हे जे मिश्रण आहे मी ह्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे जे कुरकुरे आहे तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ हवे आहे त्यानुसार तुम्ही हे कुरकुरे तयार करून घेऊ शकता. खाली मी प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. त्यावरती आपण लहान मोठे अगदीच मोठे अगदी सेमी प्रमाणामध्ये हे कुरकुरे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अगदी मस्त हे कुरकुरे पडत आहे, तुम्हाला दिसत असेल. अगदी बनवायला सोपे आहे, खायला तर अतिशय भारी लागतात, कारण नेहमीचे तेच ते साबुदाणा पापड पळी पापड खाऊन उपवासाला कंटाळाच येतो. तर थोडंसं चेंज म्हणून तुम्ही हे कुरकुरे नक्कीच बनवू शकता
आणि लहान मुलंसुद्धा आवडीने हे कुरकुरे खातील. बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा अशा पद्धतीने हे जर कुरकुरे बनवून ठेवले ना वर्षभरही राहतात आणि अदल्यामधल्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही त्यांना तळून देऊ शकता. तर आता हे सर्व कुरकुरे मी बनवून घेतलेले आहे. आता हे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेणार आहे, कारण आपल्याला वर्षभर हे स्टोअर करायचे आहे ना, त्यामुळे आपल्याला 2 दिवस तरी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणं गरजेचं आहे. कारण जराही कुठे मॉइश्चर राहिलं ना आपला जो वाळवणीचा पदार्थ आहे हा लवकर खराब होतो, त्याकरता आपल्याला छान वाळवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी 2 दिवस कडकडीत हे कुरकुरे जे आहे मी वाळवून घेतलेले आहे. आता हे जे कुरकुरे आपण बनवून घेतलेले आहे ना एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये तुम्ही याला वर्ष ते 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात कुठेही खराब होत नाही. तर आता काही कुरकुरे आपण तळून घेऊया. तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता हे कुरकुरे टाकलेले आहे. तर हे पहा काय मस्त असे फुललेले आहे आणि साबुदाणासुद्धा अगदी मस्त असा दिसत आहे. अगदी बाहेरचे जे कुरकुरे खातो ना त्यापेक्षासुद्धा हे भारी लागतात. हे कुरकुरे तळून त्यावरतून थोडासा पेरी पेरी मसाला टाकू शकता किंवा तुम्ही चटपटीत म्हणून आमचूर पावडर किंवा चाट मसाला जर टाकून हे कुरकुरे खाल्ले ना तर अतिशय भारी लागतात. हे तुम्ही उपवासाला सुद्धा तळून खाऊ शकता. फक्त उपवासाला तुम्ही जर खाणार असेल ना यावरती चाट मसाला, आमचूर पावडर वगैरे काही टाकू नका, असेच हे साधे सिंपल हे छान लागतात. तर आता मस्त असे हे कुरकुरे काही तळून घेतलेले आहे, थोड्याफार प्रमाणात इथे मी तळलेले आहे आणि बाकीचे मी हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर हे पहा मस्त असे आपले कुरकुरे या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा तरी ह्या उन्हाळ्यामध्ये जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले तुमचे कुरकुरे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.